आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
Sitaram चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
luv Kush, सूर्यदेवाला नमस्कार करा. लव, नीट नमस्कार कर. देवाला नमस्कार कर. हे बघ, असा करा. चला.
ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा.
स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे
ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा. ओम ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे
ओम ध्वजामहे स्वाहा.
ध्वजामहे स्वाहा.
ओम ध्वजामहे स्वाहा.
सत्यमित्र, हिमालयातून जी वनस्पती आणायला मी तुला पाठवतोय त्याचं पूर्ण वर्णन यात लिहिलं आहे आणि त्याचं चित्र पण काढलं आहे. हे वाचून ती ओळखायला तुझ्याकडून चूक होणार नाही. ही वनस्पती तुला बद्रिका वनात नर आणि नारायण नामक पर्वताच्या मधोमध मंदाकिनी नदीच्या काठी वाहत्या पाण्यात मिळेल.
होय गुरुदेव.
त्या घाटात घनदाट बद्रीचे वन आहे, जिथे तुला खूपसे वानर आणि माकडं दिसतील. हे मोठमोठ्या पर्वतरांगांमधून वाहत जाऊन शिलाजीत नावाच्या रसाचं सेवन करतात. तू त्यांच्यासोबत थोडी मैत्री कर, ते हा रस तुलाही आणून देतील. हा रस जितका गोळा होऊ शकेल तितका घेऊन ये.
होय गुरुदेव.
मला थंडीच्या काळात लव आणि कुशसाठी विशिष्ट औषधी तयार करायची आहे, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासामध्ये विशेष उन्नती होईल. त्यामुळे लवकर परत येण्याचा प्रयत्न कर. जा, यात्रेचा प्रबंध कर.
जशी आज्ञा गुरुदेव.
गुरुदेव म्हणत होते की ह्या दोघांसाठी हिमालयातून काही खास औषधी मागवणार आहेत, ज्यांच्या सेवनाने शरीर सुदृढ होतं, बुद्धी तल्लख होते आणि मेधाशक्तीच्या वाढीने गुणविद्या सहजपणे ग्रहण केली जाऊ शकते.
त्यांचे शिष्य आहेत, त्यांना यांची चिंता तर असायलाच हवी.
मुली, ही दोघं तर दिव्य बालक आहेत, ह्यांची कसली काळजी?
<laughs>
गुरुदेवांना आपल्या उत्तरदायित्वाची काळजी आहे.
<laughs> लव, जा बेटा, दादाला मदत कर, त्याची खुंटी सरळ कर जा.
हा नटखट तर बघतच बसेल, कधी मदत करणार नाही.
नक्की करेल, तो माझं म्हणणं ऐकतो.
बघितलंस? <laughs> एवढंसं काम करून कसा नाचतोय बदमाश. <laughs>
वनदेवी, वनदेवी,
काय आहे?
आम्ही लवकुशला बाहेर खेळायला घेऊन जाऊ.
खेळायला बाहेर घेऊन जाऊ का?
हा, बाहेर घेऊन जाऊ?
हा, घेऊन जा. जोपर्यंत मी भात शिजवते तोपर्यंत त्यांना बाहेरच खेळवा.
ठीक आहे, चला लवकुश.
ठीक आहे, चला लवकुश.
आई, आज तुमच्यासाठी काय बनवू? तुमच्या दाताला त्रास आहे ना?
माझ्याच्यानं काही खावलं जाणार नाही, मी नंतर दूध पियेन.
फक्त दुधानं कसं भागेल? मी तुमच्यासाठी पातळ खिचडी बनवते.
मुली, तू माझी किती काळजी घेते.
आईची काळजी मुलगी नाही घेणार तर मग कोण घेईल? <laughs>
भाऊ सत्यमित्र, तुम्ही मोठे भाग्यवान आहात. गुरुदेव तुम्हाला हिमालयाच्या त्या स्तरावर पाठवतायत जे स्वतः एक महान तीर्थस्थान आहे.
मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय.
काय?
मी किती वर्षापासून अथर्ववेदाचं पठण करतो आहे. मी अजूनपर्यंत या वनस्पतीचं वर्णन तिथं नाही वाचलं. पण गुरुदेवांना अशा प्रकारच्या वनस्पतीचं ज्ञान कुठून मिळत असावं? त्यांनी असं वर्णन लिहिलं आहे जशी काय ती वनस्पती स्वतः बघितली आहे.
नक्की बघितली असेल. आपल्यासारखं त्यांना पुस्तकं वाचण्याची आवश्यकता नाहीये. त्यांच्याजवळ तर दिव्य दृष्टी आहे. जिकडे बघतील तिकडे प्रकृती आपली सगळी गुपित त्यांच्या समोर उघडी करत असेल. वनस्पतींसाठी त्यांना वाचावं लागत नाही. वनस्पती तर स्वतः त्यांना म्हणत असतील की भगवान, आमचा हा गुण आहे.
आपण सत्य बोलताय असंच वाटतंय, परंतु त्यांच्या साधेपणाला बघून त्यांच्या महानतेचा अनुमान नाही लावू शकत. आता तेच बघा ना, लहान लहान बालकांना घेऊन कधी पुलावर चढतायत तर कधी पुलावरून उतरतायत.
ही तर त्यांची लीला आहे. ते तर स्वतः देवाचा अवतार आहेत.
तुम्ही सत्य बोलताय.
luv Kush, आता हत्ती घोडा सोडा. बघा मी काय बनवलंय. धनुष्यबाण. ये ये लवकर ये ये. आता बघा धनुष्यबाण कसा चालवायचा. बघा मी तुम्हाला दाखवते. आ असा.
कुश, धनुष्य सरळ पकड. आधी बाणाला लक्ष्याच्या समोर ठेव आणि दोरी आपल्या कानापर्यंत खेचून घे.
अशी?
हो. मग आपली दृष्टी लक्ष्यावर स्थिर करा. जिथे बाण लागेल त्या स्थानावर आपले ध्यान केंद्रित करा. लव, तुला काय दिसतंय?
गुरुदेव, त्या फांदीला लटकलेली कैरी.
तू तुझ्या बाणाने कोणाला लक्ष बनवतोयस, फांदीला की कैरीला?
कैरीला. गुरुदेव, मी त्या धाग्याला लक्ष बनवणार आहे ज्याच्यासोबत कैरी लटकलेली आहे. त्याला कापण्यानं कैरी खाली पडेल.
अतिसुंदर. तू खरोखरच धनुर्धारी आहेस. जर धागा कापायचा असेल तर तुला ना फांदी दिसली पाहिजे ना कैरी दिसली पाहिजे. तुला केवळ धागाच दिसला पाहिजे.
ठीक आहे गुरुदेव.
आता आपापल्या कैरीच्या धाग्यांवर आपली दृष्टी केंद्रित करा आणि जेव्हा तुम्हाला काहीच न दिसता केवळ धागाच दिसेल तेव्हाच आपापले बाण सोडा.
धागा कापला, धागा कापला, आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला.
कापला धागा कापला, आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला, आंबा पडला.
अतिसुंदर, अतिसुंदर. आता याचा निरंतर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. अभ्यास केल्याने गती येईल. लक्ष्याचा वेध घेण्यासाठी इतका वेळ लागणार असेल तर मग युद्धात कसं चालणार? यासाठी निरंतर आणि कठीण अभ्यासाची आवश्यकता आहे. तेव्हाच तर एकानंतर एक बाण सोडण्याची गती तीव्र होईल.
गुरुदेव, किती तीव्र गती असायला पाहिजे गुरुदेव?
तुमच्या वयात जर हवे इतकी जलद गती असेल तर चांगलं आहे.
हवे इतकी?
होय.
हवेपेक्षा सुद्धा तीव्र गती कोणाची असते का?
हो असते. ध्वनीची, प्रकाशाची, मनाची.
मनापेक्षा सुद्धा अधिक जलद गती कुणाची असते?
ते सगळं वेळ आल्यावर मी तुम्हाला समजावून सांगेन. पण आता हवे इतकी तीव्र गती तर आत्मसात करा.
हा, वायू इतकी जलद गती,
होय आई, इतका अभ्यास झाल्यानंतर तर गुरुजी अजूनही जलद गती सांगणार आहेत.
अजून जास्त जलद
हो, गुरुदेव म्हणतात ध्वनीची गती वायूपेक्षा सुद्धा तीव्र असते.
आणि प्रकाशाची गती त्यापेक्षा सुद्धा जलद असते.
त्यापेक्षा तीव्र असते मनाची गती.
त्यापेक्षा तीव्र असते.
मनापेक्षा जलद गती तर कसलीच नसते. गुरुजींनी सांगितलंच नाही. आई, मनापेक्षा जलद गती तर कुणाचीच नसते ना?
असते ना.
कुणाची?
देवाची.
हो, देवाची. बघितलंस?
देवाची गती तर सर्वाधिक जलद असेल ना?
हो,
तू देवाला ओळखतेस का? तुला कसं काय माहिती आहे?
मला तर गुरुदेवांनी सांगितलं.
हो, गुरुदेवांनी सांगितलं असेल. ते देवाला ओळखतात. ते म्हणतात आजकाल ते धर्तीवर आलेले आहेत.
हो का?
होय आई, अयोध्येमध्ये श्रीराम आहेत ना? गुरुदेव म्हणतात ते देवाचा अवतार आहेत.
गुरुजी म्हणतात की त्यांनी देवाची कथा लिहिली आहे, रामायण.
आणि आम्ही मोठे होऊ तेव्हा ते आम्हाला संगीतासोबत शिकवतील.
आई, काय देव अयोध्येमध्ये राहतात का?
हो, हे सत्य आहे.
तू त्यांना ओळखतेस?
त्यांना तर सगळं विश्व ओळखतं.
मग तर देव सुद्धा सगळ्या विश्वाला ओळखत असतील.
हो,
मग तर ते तुलाही ओळखत असतील.
अवश्य ओळखत असतील.
आम्हालाही?
समस्त प्राण्यांमध्ये जर त्यांचाच वास आहे तर मग ते पण सगळ्यांच्या आत वास करतात.
आई, माझ्यात पण आहेत का?
हो,
मग तर मी पण देव आहे. कुशदादा, मी देव आहे.
पण कुशदादाच्या आत सुद्धा त्यांचाच वास आहे. मग कुशदादा पण देवाचं रूप आहे.
आई, मग आमच्या दोघांमध्ये मोठा देव कोण आहे?
मोठ्या भावाचा मोठा देव आणि लहान भावाचा लहान देव.
मग नेहमी मलाच प्रणाम करावा लागेल.
<laughs> आता हा वाद सोडा. मी वनातून लाकडं घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही थोडा व्यायाम करा आणि धनुष्य बाणाचा सराव करा.
आज मी पण वनात लाकडं आणायला जाणार.
मी पण जाणार.
<laughs> ठीक आहे, चला आपली आपली कुऱ्हाड उचला आणि चला माझ्या बरोबर.
अरे लव, हे काय करतोयस?
झाडावरून लाकूड तोडतो आहे.
असं नाही करायचं बाळा. झाडाला नाही तोडायचं बाळा.
तू पण तर तोडते आहेस.
आपण इंधन आणि गुरुदेवांच्या अग्निहोत्रासाठी वनातून सुकलेली लाकडं एकत्र करत असतो. हिरव्यागार आणि स्वस्थ झाडाला कधीच तोडत नाही.
का आई?
ते बघ, त्याला किती जखम केलीस ते. जर तुझ्या अंगावर कोणी शस्त्राने प्रहार केला तर तुला त्रास होईल ना?
हो, होईल.
त्याचप्रमाणे त्यालाही दुःख होत असतं.
ह्याच्या आत सुद्धा जीव असतो का?
नक्कीच असतो. आता हे बघ, आपल्या शरीरावर घाव लागल्यामुळे रक्त निघतं, त्याच प्रकारे त्याच्या शरीरातून रस निघतो. आता तू तर त्याला अकारण घाव दिला आहेस. आता त्याची क्षमा माग. त्याला म्हण, वृक्षदादा, आमच्याकडून अजाणतेपणी चूक झाली, आम्हाला क्षमा करा.
वृक्षाला दादा म्हणू?
हो, आपण सगळे धरती मातेची अपत्य आहोत. तसंच वृक्ष सुद्धा धरती मातेचं संतान आहे. म्हणून वृक्षाला मोठा भाऊ समजलं पाहिजे.
हो हो.
वृक्ष एक जड जीव आहे जो चालू नाही शकत, पण उन्हामध्ये सगळ्या जीवांना सावली देतो. जेव्हा याला फळं लागतात तेव्हा तो स्वतः खात नाही, दुसऱ्याला खायला देतो.
हो हो.
मग तो हवेला शुद्ध करतो, पक्षी आणि सर्प या जीवांना राहायला जागा देतो. तो मनुष्य आणि अशा खूप साऱ्या जीवांचा मित्र आहे. त्यामुळे वृक्षाला नमस्कार करायला पाहिजे.
वृक्षदादा नमस्कार.
क्षमा तर मागितलीच नाहीस, ते नमस्कार स्वीकार करणार नाहीत.
वृक्षदादा, माझ्याकडून चूक झाली, मला क्षमा करा. आई, बघ बघ, हात हलवून काहीतरी सांगतोय.
ते तुला आशीर्वाद देत आहेत.
मंगल भवन अमंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी।
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।